नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, मयुरी आता खूप चिडलेली आहे रमावरती. ती आई आजींच्या रूममध्ये येते आणि म्हणते की तुम्हाला काय गरज होती त्या रमाकडे त्या बाळाला सोपवायची? एकतर ती रमा आहे गावठी आणि तिच्या संस्कारामध्ये ते बाळ वाढणार. तुम्हाला चांगलं वाटतंय का? त्या बाळाला प्रोफेशनल हेल्पची गरज आहे. आता आई आजींचे कान भरवल्यावर त्या लगेचच रमाला बघायला जातात. तिकडे आता मयुरी म्हणते की हे बघा आई आजी, हिने ना काजळ लावले त्या बाळाला, किती इन्फेक्शन होईल त्या बाळाला. रमा म्हणते की अहो तुम्ही असं काय करताय? आई आजी म्हणतात की रमा, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे, तू बाळाला काजळच का लावलंस? तुला माहीत नाही आहे का स्किनला किती इन्फेक्शन होतं बाळाला? रमा म्हणते की अहो आई आजी, मी घरी बनवलेलं काजळ आहे ते, बाहेरून मागवलेलं नाही आहे, ते तुपाचं काजळ आहे. तरी आई आजी म्हणतात की मला तुझा एकही शब्द ऐकायचा नाही आहे. आता मयुरी म्हणते तू बाळाच्या पायाला लावलंस ना ते? रमा म्हणते पण मी डोळ्यात तर नाही ना घातलं. तरी आई आजी म्हणतात की तुला हे करायची काय गरज होती? तू स्वतःच्या मनाने शहाणपणा का केलास? मला ना पस्तावा होतोय, मी तुला ह्या बाळाला उगाच सोपवलं तुझ्याकडे. आता मला बिलकुल चालणार नाही, मी प्रोफेशनल बेबीसिटरला आजच बोलवते. रमा, बास झालं तुझं नाटक. आणि त्या खूप चिडतात आणि रमाला म्हणतात की बाळाला इकडे दे अगोदर, तुला काहीही गरज नाही आहे बाळाची काळजी घ्यायची, असंही तू बाळाची खरी आई नाही आहेस. आणि त्यामुळेच रमाला खूप मोठा धक्का बसतो. आई आजी खूप चिडलेल्या आहेत मयुरीचं ऐकून रमावरती, त्यामुळेच आता रमाचासुद्धा खूप संताप झालेला आहे. तर मग आज येणार आहे बेबीसिटर अर्थाचा सांभाळ करण्यासाठी. हे ऐकून तर रमाला धक्काच बसलेला आहे. रमा पुन्हा एकदा विचारात पडलेली आहे की आरती वहिनींचं स्वप्न मी कसं पूर्ण करू? तर आता थोड्याच वेळात तिकडे आता अक्षय हॉलमध्ये बसलेला असतो. रमा त्याच्याकडे जाऊन आई आजींचं कारण सांगत असते की बघा ना अक्षय, काय चाललं आहे आई आजींचं, त्यात त्यांनी मला थोडाही वेळ दिला नाही आणि आज बेबीसिटरला बोलवत आहे. थांबव ना अक्षय, हे मला खूप ना राग येतोय, मला आरती वहिनीचं स्वप्न पूर्ण करायचे, मी घेते ना बाळाची जबाबदारी, ते असं का करतायत? आता जान्हवीलाही रमा सांगत असते तर जान्हवी म्हणते की रमा, त्या बरोबर करताय, तुला ह्या गोष्टींची सवय नाही आहे, तुला अनुभव नाही आहे बाळाचा, त्यामुळे ही एवढी मोठी जबाबदारी नको स्वीकारूस. ते बेबीसिटरला ट्रेनिंग दिलेलं असतं, त्या बायका बरोबर सांभाळतात बाळाला. अक्षयसुद्धा तेच म्हणत असतो की बघा आता वहिनी तुम्हीच, आणि रमाला म्हणत असतो की रमा, जास्त जबाबदारी घेण्याचा प्रयत्न करू नकोस, वाहवत जाऊ नकोस, पुढे तुला पश्चाताप होईल, बाळाला काही झालं तर. आता पुन्हा एकदा रमा रडायला लागते. तितक्यातच तिथे आता बेबीसिटर येते आणि मग ती म्हणते की मला कंपनीकडून तुमच्या घरी पाठवले, तुम्हाला प्रोफेशनल बेबीसिटर हवी होती ना, म्हणून मी आले. आता रमा त्या बाईला बघून खूप चिडते आणि म्हणते की अहो तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, आमच्या इथे लहान बाळ वगैरे कोणी नाही आहे, तुम्हाला चुकून फोन केला गेला असेल, पण आमच्याकडे बाळ नाही आहे, त्यामुळे तुम्ही जाऊ शकतात. आता तितक्यातच आई आजी तिचं बोलणं ऐकून समोर येतात आणि म्हणतात की रमा तू गप्प बस, तिला मी बोलवले, प्रोफेशनल बेबीसिटर आहे ती आणि त्यांना ट्रेनिंग दिलेलं असतं, त्यामुळे ती बाळाचा व्यवस्थित सांभाळ करेल. आता आयाजी तिला रूममध्ये बाळाला दाखवण्यासाठी घेऊन जातात. तर इकडे रमा पुन्हा अक्षयला म्हणत असते की अक्षय एकदा विचार कर, हे काय चाललंय, ह्या बाईला व्यवस्थित सांभाळता येणार आहे का बाळाला? मी आहे ना म्हणून आई आजी असं का करताय पण? तरी अक्षय म्हणतो की मला ऑफिसला जायला वेळ होतोय, मी चाललो रमा, आपल्याला काय बोलायचं आहे ते आपण नंतर बोलू.
तर मग आता इकडे सीमा घाईनेच पुढे येते आणि म्हणते की अरे अक्षय, तू डबा विसरला होतास ना, हे घे डबा घेऊन जा ना बाळा. आता अक्षय डबा घेतो आणि सीमाला एवढंच म्हणून जातो की जरा रमाला समजव, आणि तो निघून जातो. इकडे आता ती बेबीसिटर आणि आई आजी बाळाच्या बॅकग्राऊंडबद्दल बोलत असतात. ते बाळ खूप रडत असतं, मात्र ती बेबीसिटर बाळाला उचलत नसते. हे पाहून रमाचा पुन्हा एकदा तिळपापड होतो. ती म्हणते की बाळाला द्या माझ्याकडे, ते किती रडते, तुम्ही त्याला घेतलं का नाही? आता ते बाळ बेबीसिटरकडे गेल्यावर खूपच रडायला लागतं, त्यामुळेच रमाला अजूनच चिंता वाटू लागते. मग रमा आता त्या बेबीसिटरला म्हणते की बाळाला माझ्याकडे देतात का? मग आता रमा त्या बाळाला घेण्याचा प्रयत्न करत असते. तितक्यातच ते दुखटं बघून ती बेबीसिटर खूप चिडते आणि म्हणते की हे काय, तुमच्या हाय लेवल सारख्या लोकांकडे हे असं जुन्या कपड्यांचं बाळोतं शिवतात का? याने बाळाला किती इन्फेक्शन होतं तुम्हाला कळत नाही का? हे असं चालणार नाही मला. आणि ती ते रागानेच उचलून बेडवरती फेकते. आता ते पाहून रमाचा खूप संताप होतो. रमा ते घाईनेच उचलते आणि त्या बेबीसिटरला समजवत असते की तुम्हाला माहीत आहे ही कोणाची साडी आहे? ह्या बाळाच्या आईची. त्या बाळाला याची ओळख आहे, याच्यावर ऊब आहे, स्पर्श आहे तिच्या आईचा, म्हणून आम्ही ते बाळासाठी शिवून तिथे ठेवलं आहे. हे जर ते झोळीमध्ये ठेवलं ना की बाळ खूप शांत झोपतं. मात्र ती बेबीसिटर म्हणते की तुम्ही इतक्या हुशार आहात तर मला का बोलवलं आहे? आणि आई आजींना म्हणते की मी जाऊ का, ह्या जरा जास्तच बोलताय असं नाही वाटत का? आता आई आजींचा रमावरच खूप संताप होतो. आई आजी रमालाच बोलायला लागतात की तुला काय गरज आहे रमामध्ये बोलायची, ती प्रोफेशनल बेबीसिटर आहे आणि तिला ट्रेनिंग दिली आहे, त्यामुळे तू मध्ये बोलूच नकोस. आता सीमा आणि जान्हवीलाही खूप खटकतं तिच्या काही गोष्टी, कारण बाळ रडते पण ती बेबीसिटर म्हणते की बाळाला आपल्यापासून लांब ठेवायचं असतं, बाळाला कोणीच उचलणार नाही, पण बाळाचा एवढा मोठा आवाज येतोय मात्र रमाला कुठे राहवते. रमा लगेचच म्हणते की बाळाला मी घेणार, मी असं रडू देणार नाही बाळाला, तुम्हाला काही कळत नाही का? ट्रेनिंगमध्ये असं सांगितलं की बाळ रडलं तरी त्याला घ्यायचं नाही. आता रमाचा खूप संताप होतो. तर ती बेबीसिटर म्हणत असते की तुम्ही जा ना इथून, मी आहे ना बाळाची काळजी घ्यायला, तुम्ही का बोलतायत मध्ये, मला ट्रेनिंग दिले त्याप्रमाणे मी वागतेय ना. आता आजी रमाला म्हणतात की रमा, तू बाहेर जाणार आहेस की नाही? सीमा, जान्हवी, न्या बरं रमाला इथून, मला ना खूप संताप होतोय रमाला पाहून. आता सीमा आणि जान्हवी आई आजींचं बघून रमाला घाईनेच म्हणतात की रमा बाहेर चल, चल जरा बाहेर, मला बोलायचंय. त्या बळजबरीनेच रमाला तिथून घेऊन जातात. तर दुसरीकडे अक्षय ऑफिसमध्ये असतो. तर अभि तिथे येतो, खूप दारू पिलेला असतो तो आणि त्याचा खूप संताप झालेला आहे. आता अक्षय त्याला समजवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र अभि म्हणत असतो की मला माझ्याच नशिबात असं का होतं? जान्हवी, आनंद त्यांचं व्यवस्थित चाललंय, रमा, अक्षय तुमचंही व्यवस्थित चाललंय, मात्र माझा संसार उद्ध्वस्त झालाय. मी ही गोष्ट नाही पचवू शकत. मुकदमांच्या घरामध्ये कधीही आनंद येणार नाही आणि मी आता कोणत्याही प्रकारे चांगलं वागणार नाही. आता अक्षय म्हणतो की अरे अभि, असं काय म्हणतोय, आपल्या घरात किती मोठा आनंद आलाय, आरतीच्या रूपाने तुला अर्थ मिळाली आहे ना, तिचं संगोपन करायचं सोडून तू हे काय बोलतोयस? आता अभि म्हणतो की मला काही गरज नाही आहे, त्या मुलीचं तोंडसुद्धा मी बघणार नाही आहे, मला माझी आरती पाहिजे, मला अर्थाचं संगोपन करायचं नाही आहे, कारण ज्या मुलीमुळे मी माझ्या बायकोला गमावून बसले तिचं मी कधीच तोंड बघणार नाही. तिचा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कोणाला तरी देऊन टाका, द्या दुसरं कोणाला तरी, मला त्याची पर्वा नाही आहे, मला माझी आरती पाहिजे. आणि तो रागानेच निघून जातो. तर अक्षय इकडे डोक्यालाच हात लावतो, कारण खूप समजावूनही अभि त्याचं ऐकत नसतो आणि रागानेच तिथून निघून गेलेला असतो. त्यामुळे अक्षयला आता खूप काळजी वाटत आहे. तर इकडे आता रमाला सीमा आणि जान्हवी समजवत असतात की होऊ दे आई आजींच्या मनाने, बघू दे त्या बेबीसिटरला किती बाळाला सांभाळता येते. रमा तू काहीच बोलू नकोस. इकडे जान्हवी म्हणते की आई मला सुद्धा खटकलंय, त्या बेबीसिटरला बाळाला सांभाळता येतं का याची मला सुद्धा चिंता वाटते. बाळ एवढं रडते तरी ती घेत नव्हती. आई आजींना कसं काय चालणार आहे हे? सीमा म्हणते की आपण काहीच बोलायचं नाही, थोडे दिवस तिलाही वेळ देऊ, बघूयात काय होतं ते. इकडे ती बेबीसिटर मस्त व्हिडिओ कॉलवर बोलत असते आणि ती कोणाशी तरी भांडत असते, शिव्या देत असते. हे बघून रमा तिथे येते आणि म्हणते की तू कोणती भाषा वापरतेस ही? अगं तू बाळाला ट्रेनिंग द्यायला आली आहेस ना, आणि तुला ट्रेनिंगमध्ये असं शिकवलं आहे का? तुला माहिती नाही आहे का बाळाच्या मेंदूचा विकास होत असतो, त्यामुळे आपण भाषा व्यवस्थित वापरायला हवी ते. तर ती बाई म्हणत असते बेबीसिटर की तुम्ही सांगू नका मला, बाळाला थोडी माझी भाषा कळणार आहे. त्यावर रमा म्हणते की तुझ्यापेक्षा मला जास्त ज्ञान आहे ह्या गोष्टींचं, बाळाच्या मेंदूचा विकास होत असतो आणि बाळाला सर्व कळत असतं. त्या दोघींच्या आवाजाने आई आजी तिथे येतात आणि म्हणतात की रमा तू पुन्हा आलीस ह्या रूममध्ये, तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं, जा ना तू इथून. आता ती प्रोफेशनल बेबीसिटर लगेचच आई आजींसमोर म्हणते की हे बघा, एकतर ह्या बाईलाच इथे ठेवा किंवा मलाच ठेवा, नाहीतर मी जाईला इथून निघून. आता आई आजी पुन्हा चिडतात आणि रमाला म्हणतात की रमा अगं तिला तिच्या पद्धतीनेच करू दे, तिला ट्रेनिंग दिलेलं आहे, तू मध्ये मध्ये करू नकोस आणि माझा संताप वाढवू नकोस रमा, निघून जा इथून. आता त्या त्या बेबीसिटरला म्हणत असतात की मी ह्या बाळाची शिफ्टिंग दुसरीकडे केली आहे, त्यामुळे रमाचा इथे संबंधच राहणार नाही. आणि त्या रमाचा हात पकडून रमाला बाहेरच ढकलून देण्याचा प्रयत्न करतात. आता रमा पुढे जात असते तरीही ती बाळाला वाकून वाकून बघत असते आणि आई आजी मात्र तिच्याकडे रागाने बघत असतात. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आता ती बेबीसिटर फोनवर कोणाशी तरी बोलत असते आणि म्हणते की मला इथे बाळाच्या आईचा काहीच त्रास नाही आहे, कारण बाळाला आईच नाही आहे, पण बाळाची काकू जरा कुचकी आहे. आणि तितक्यातच रमा तिचं बोलणं ऐकून खूप चिडते आणि आई आजींच्या रूममध्ये जाते. आता ती आई आजींना सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही जी प्रोफेशनल बेबीसिटरला बोलवलं आहे तिचं काय चाललं हे तुम्हाला बघायचं असेल तर माझ्यासोबत रूममध्ये चला. आता रमा आई आजींना त्या बेबीसिटरच्या रूममध्ये घेऊन जाते. इकडे ती प्रोफेशनल बेबीसिटर व्हिडिओ कॉलवरती एका माणसाला सांगत असते की मला तुला जर वेळ द्यायचा असेल तर तू इथे ये, मी बाळाला झोपेचं औषध देईल. हे ऐकून तर रमा आणि आई आजींना धक्काच बसतो. त्या दोघीही आता दरवाजाच्या एका गॅपमधून बघत असतात की आतमध्ये काय चाललंय. तेव्हा तिथे त्या बेबीसिटरचा बॉयफ्रेंड आलेला असतो आणि ती बेबीसिटर एका इंजेक्शनमध्ये ते झोपेचं औषध भरून बाळाला देत असते. हे पाहून तर आयोजींना धक्काच बसलेला आहे. तर प्रेक्षकांनो, आता रमाने त्या बाईचा खरा चेहरा समोर आणलेला आहे. तर मग आयाजींचे डोळे उघडले आहे, ते आता रमाकडेच बाळाची जबाबदारी सोपवणार का, हेच आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.